आय जी पोस्ट वर असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचे हे उत्तम उदाहरण यांना आहे ना मोठ्या कौट हाणायला पाहिजे टपाट्याने काय व्हायचं नाही याच्यासाठी भीक मागत असली तर त्याच्यापेक्षा वाईट नाही त्या हगावण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणतरी तो नातेवाईक सुपेकर का कोण <laughs> म्हणजे पोलीस यांच्यामध्ये आयजी या पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेट याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय फोन आहेत ते सुपेकर या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे मानण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या आहे ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आय जी या पोस्टवरचा माणूस मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेले नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याच हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला आता <laughs> कोण खाणार आणि बाहेर आले तरी ह्यांना सीनच हाणणार लोक आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सीएन आणि रिया ती सगळं ठेवायला पाहिजे सेन चाका चाका ते उद्धव ठाकरे साहेबांच्या पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ या, शिंदे साहेबां यांनी तंबाटे हाणले नुसते तंबाटे हाणून नाही जमले पाहिजे यांना आहे ना मोठमोठ्याने कवट हाणायला पाहिजे तंबाट्याने काय व्हायचं नाही कवटाने यांची धोके पडतील असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर कवाट काय असतं हे त्यांना कळाय पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी हे जर कधी तो जामीनावर सुटले यांच्या माग दोन चार गाड्या आणि कवट आगावणे आणि सापडला तर सोपे कर तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे किंवा हे अन्याय जे करणारे लोक मानसिकता आहे ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना ज्यांच्याकडे तोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे